नमस्कार मंडळी, मी स्मिता. बागेमध्ये सोनटक्क्याची रोज 60-70 फुलं येत आहेत बरं का. फुलं फुलं म्हणून देवाला तरी किती वाहणार, लोकांना तरी किती वाटणार बरं का. रोजच्या याने मी वैतागले आणि म्हणलं आता ह्याचं काय करावं. तर फुलाचा शाही पाणी, तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल, स्वाद खूप छान लागतो. तर म्हटलं ह्याचा एखादा पदार्थ करून बघितला तर कसं होईल. मग मी सोनटक्क्याची चक्क सुधारस केला आणि भजी पण करून पाहिली. तर पहा तुम्ही, तुम्हाला कशी वाटतीये करून पहा आणि मला सांगा व्हिडिओ कसा वाटला, भजी कशी वाटली, सुधारस कसा वाटला, जरूर सांगा हं.
ही 70 एक फुलं सोनटक्क्याची गेला आठवडाभर असंच चाललंय, काय करू काय करू. मग मी त्याचा सुधारस करून बघितला बरं का, त्याची चव जेवताना दाखवतेच. आणि आता म्हटलं थोडीशी भजी करून पाहावी. कुणी कुणी थालीपीठही करतात, पण मी थोडीशी भजी करून बघणार बरं का. तर त्यासाठी फुलं धुवून घेणार, त्याआधी त्याच्या देठाकडे असं जरा साल असतं ना थोडंसं हिरवं, ते काढून घेणार, म्हणजे त्याच्यात थोडीफार कीड असते ना. आणि मग ती फुलं पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आणि मग त्याची भजी करणार. दाखवते तुम्हाला कशी होत आहेत ती. मंडळी, आता एक नवीन मजेशीर पदार्थ करून बघते. हे माझी ट्रायल आहे बरं का. यासाठी मी काय करते बघा, साखरेचा पाक आधी करून घेणार आणि मग त्यात काय घालते बघा बरं का. साखर भिजेल इतकं थोडंसं जास्त पाणी घातलंय आणि आता ते उकळायला ठेवलंय. पाक झाला याच्यामध्ये मी धुवून ठेवलेली फुलं घालतेय बरं का, सोनटक्क्याची फुलं धुवून ठेवलेली.
आता
आणि ती शिजली की काढून घेणार.
आता चिमटभर केशर घालते बरं का मी, चिमटभर केशर, चिमटीपेक्षाही कमीच बरं का. आणि ही फुलं काढून घेते, त्याच्यात केशर अडकून राहतंय. झालं, जरासा थिकच झालाय पाक बरं का. अजून पातळ केला असता तर जास्त बरा झाला असता. आता आम्ही लगेचच खाऊन टाकणार, त्यामुळे मी असाच ठेवलाय बरं का. थोडासा पातळ चालेल पाक, म्हणजे पोळीबरोबर खायला मजा येईल, किंवा हा पाक राहिला तर त्याचं सरबतही करून बघता येईल.
आता ही फुलं अशी पाण्यात घालून धुवून घेतली बरं का.
दाखवते.
त्याच्याचबरोबर या केनाच्या पानांची पण भजी करणार आहे. ती पण थोडंसं पाण्यात मीठ घालून पाण्यात घातली. आता ती धुवून घेऊन मग भजी करणार. भजी करताना दाखवते.
ही फुलं मी ह्याच्यात टाकली बरं का, तळली जात आहेत. मला वाटलेलं की एखाद वेळी पाण्याचा अंश असेल फुलांच्या आणि तो माझ्या अंगावर उडेल, पण तसं काय झालं नाही बरं का. <laughs> मी आपलं घाबरतच टाकलं होतं. आता फुलांची भजी संपली आणि केनाची भजी सुरू झाली, केनाच्या पानांची. हा हा हा, दोन्ही पण काय टेस्टी, खूपच मजा येते, मस्त कुरकुरीत होतात. मला वाटलं नव्हतं. भजी घालायची ही माझी स्टाईल माहीत आहे ना तुम्हाला, काट्या चमच्यानी, म्हणजे पान असं सहज पातळ उचललं जातं बरं का. आणि त्याला पीठ पण बरोबर लागलेलं असतं, जास्ती पीठ पण लागत नाही बरं का. हे असं काट्या चमच्यानी घालते मी. ही फुलाची भजी बरं का, तर ही पहा मस्त कुरकुरीत झाली आहे. येतोय का आवाज?
छान झाले. मला वाटलं नव्हतं इतकी छान होतील. बाहेर पाऊस कोसळतोय आणि इकडे भजी. वा वा, काय चैन आहे. ही भजी, ही केनाची आणि ही फुलांची, चार पाचच फुलांची केली आहे, त्यामुळे आता आम्ही त्याच्यावर नुसता ताव मारणार. भजी मस्त झालीत, एकदम झकास. हा सोनटक्क्याचा सुधारस केलाय मी. आता हा फ्लेवर नवरोजींना ओळखू येतोय का बघूया. त्यांना खायला नंतर वाढते, पण हे काय खाऊन बघा कसं लागतंय ते सांगा मला.
अरे केशर बिशर दिसते काय यात?
हो, मी केशरसुद्धा घातलंय. सोनटक्क्याचा सुधारस आहे, त्याची टेस्ट लागते का तुम्हाला, कळते का?
बरोबर. लागतंय लागतंय.
परवा पाण्यामध्ये तुम्ही बघितली असेल, इकडं बघा ना.
चांगली झाली. सुधारस.
परवा पाण्याला जे गोडूस म्हणजे काय, त्याच्यात साखर घातली आहे ना, तर
गोडूस आहे पण तो. हम्म.
साखर घातली आहे, केशर घातलंय थोडंसं, पण सोनटक्क्याचा फ्लेवर तुम्हाला वेगळा जाणवतोय का?
छानच लागते ते. लागतोय लागतोय लागतोय.
<laughs> मी साखर खाणारी नाही, त्यामुळं मला नाही ते ट्राय करता येत.
चांगलं झालं.
छान झालंय ना. मला असं अगदी मी थोडंसं बोटाने चाटलं, पण मी नाही नाही आणखी खावंसं वाटलं म्हणून मी एकदम तोंड बंद केलंय.
हम्म. ठीक आहे, पाहिजे तर. चांगलं आहे.
आवडलं ना?
हम्म.
मस्त फ्लेवर येतोय. बघा, करून बघा आणि खाऊन बघा आणि सांगा मला. अहो, चॅनलवरती कॉमेंट्स टाकत जा, म्हणजे मला जरा असे काय काय प्रयोग करायला उत्साह येतो आणि तुम्हाला नवीन नवीन गोष्टी कळतात, हो की नाही? मला काय राहवत नाही, मी एक बोट चाटून बघणार आहे. खरंच काय खास स्वाद येतोय, जिभेवर राहतोय, मनावर करतोय. आ हा.